राम राम मंडळी, माढा केसरी जबरदस्त बैलगाडा शर्यतीचा थरार चालू झालाय ना. आता नुकतंच पाच गट संपन्न झाला आणि या पाचही गटामध्ये जबरदस्त लढती आपल्या सगळ्यांना बघायला मिळाल्या आणि खरंच अर्थानं मैदान रंगत जाणार आहे, यात काय वाद नाही मित्रांनो. आता नुकत्याच झालेल्या अं, जे पाच गट झाले या पाचही गटामध्ये चांगल्या चांगल्या गाड्या पळाल्या आणि त्यांनी आपलं वर्चस्व दाखवत सेमीफायनलसाठी पात्रता मिळवली. खऱ्या अर्थानं खरंच त्यांचं मनापासून अभिनंदन करावं वाटतं. ज्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा नाव घेऊ वाटतं ते आपला हिंद केसरी सर्जा आणि त्याच्या जोडीला आहे चिक्या, म्हणजे ते- तेवढ्याच ताकदीनं धावणारा चिक्या आणि सर्जा ही जोडी आज एकत्र आणि जबराट पळ दाखवत या जोडीनं अगदी सुट्टा निकाल घेत आणि ते बोलते ना इठ्ठल नाना बोलते उनको, असा सुट्टा निकाल घेत इठ्ठल नाना सर्जा आणि चिक्यानं आपलं वर्चस्व कायम ठेवलं आणि एक निर्विवाद वर्चस्व राखत चार नंबर गटामध्ये अ, तीन नंबर गटामध्ये अ, गट पास करून गाडी सेमीसाठी पात्र झाली. म्हणजे जबरदस्त गाडी पळाली खऱ्या अर्थानं, एक नंबर गाडी पळाली. त्यानंतर तेवढ्याच ताकदीने गाडी पळाली खऱ्या अर्थानं रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि शंभूची गाडी, म्हणजे फ्लॅटच्या मैदानामध्ये जी जोडी अ, होती आणि ज्यांनी फ्लॅटचं मैदान गाजवलं आणि कडनं पळून त्यावेळी फ्लॅटचा प- जे मैदान होतं त्यामध्ये पहिला क्रमांक मिळवला अशी रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि अ, शंभू कळंबीकरांचा शंभू ही जोडी पण अ, तेवढ्याच ताकदीनं पळाली, ती सुद्धा गट पास करून फायनलसाठी पात्र सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. म्हणजे नक्कीच अजून पण चांगली चांगली मातबर पोचणार आहे, ती पोचत असणार आहे राहणार आहे ती आणि लढती चांगल्या व्हायला लागल्या त्या खऱ्या अर्थानं. अ, त्यामध्येच ते पुष्पा असेल आणि अजून एक अ, बैल होता त्याच्या जोडीला, ती पण चांगल्या पद्धतीने गट पास करून पुढे गेलेला आहे. म्हणजे नक्कीच सेमीफायनलचा थरार अजून रंगणार आहे. मैदान चालू व्हायला जरा उशीर झाला आहे खऱ्या अर्थानं, पण हरकत नाही मित्रांनो, मैदान रंगत जाणार आहे आणि तेवढ्याच रंग लढती पण रंगत जाणार आहे त्या. तुम्हाला काय वाटतं की सर्जा आणि चिक्याची गाडी कशी पळाली? गाडी कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे मला तर जबरदस्त पळ वाटला, कारण अ, एक तर सर्जा डावीन होता, चिक्या आणि कुठल्याही साईडनं चिक्या चांगला पळतोच, म्हणजे कडनं पण चिक्या क कडक रान काढतो, त्यामुळे गाडी चांगली पळाली सर्जा आणि चिक्याची खऱ्या अर्थानं. अजून आता मग अ, चांगली चांगली माताबर बैल पळतील, त्यानंतर आपण सपशील व्हिडिओ करूयाच करूया. आणि खऱ्या अर्थानं आज माढा केसरी एक जबरदस्त मैदान आहे, ज्या मैदान गाजवण्यासाठी सर्जा आणि चिक्यानं जी अ, पळ दाखवलाय तो पळ असाच त्याचा कायम रावडा राहावा एवढीच एक मनापासून सदिच्छा. राम राम. चला.